नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी परभणी शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2026 प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार राहुल गौतम कांबळे, जनसेवक तथा समाजसेवक परभणी आणि इमरान खान लियाकत खान समाजसेवक परभणी, इमरोज खान मोहम्मद खान समाजसेवक परभणी आणि विकास प्रभाकर लंगोटे माजी सभापती तथा माजी नगरसेवक परभणी शहर मनपा परभणी हे 4 उमेदवार परभणीच्या प्रभाग 13मधून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचा प्रचार हा जोरात सुरू. वार्डामध्ये जाऊन ते नागरिकांच्या आणि महिलांच्या भेटी घेऊन मतदान करण्याचे आवाहन करणार आहेत. दिनांक 5 जानेवारी रोजी ते शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी नगरात जाऊन त्यांनी नागरिकांच्या भेटी घेऊन घरोघरी भेटी देऊन मतदान करण्याचे आवाहन केले. आंबेडकर नगरवासियांच्या वतीने त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळत असून जनतेने त्यांना पाठिंबाही दिला आहे. यावेळी आंबेडकर नगरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणात छोट्या खानी या सभेमध्ये सहभागी झाल्या होत्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला वृत्तांत. यावेळी मार्गदर्शक प्रभाकर अण्णा लंगोटे, मार्गदर्शक बाबूलालजी खान गुत्तेदार यांनीही भेटीगाठी कार्यक्रमात सहभागी होते.
हा बोला.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं बोलतो. तर आता ज्या नगरसेवकाच्या निवडणूक होतात त्याच्यामध्ये चांगल्या सामाजिक जाण असलेले, वैयक्तिक कामं करणारे, सामाजिक कामं करणारी लोक निवडून यावीत या उद्देशानं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं जे निवड केलेली आहे, आमचे सिनियर म्हणजे प्रभाकरराव लंगोटे आहेत यांच्या नेतृत्वाखाली ज्या आज 4 लोकांची नगरसेवक म्हणून जे पुढे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्या सर्वच लोकांना आम्ही संपूर्णपणे पाठिंबा देऊन बहुमताने त्यांना निवडून.
धन्यवाद.
बोल ना. हे आमचं
बॅनर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग 13चे अधिकृत उमेदवार हे आज रॅली घेऊन आमच्या आंबेडकर नगरमध्ये आलेले आहेत. आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि 100% निवडून येणार ह्याची आम्ही खात्री बाळगतो. काही चिंता करू नका.
त्यांची भेट चालू आहे. त्यांच्या विजयासाठी आमच्या त्यांना भविष्यासाठी अभिनंदन.
त्यांना आमचा पाठिंबा.
पण त्यांना आमचा पाठिंबा सर्वच आंबेडकर नगरमधल्या लोकांचा माझ्यातर्फे मी जाहीर करतो.
आमची एक इच्छा, बिर्याणीचे हॉटेल आहे ना, तिथून अशी एक नाली काढावी.
अच्छा, बोला
मी शेळके बोलतो आणि राष्ट्रवादीचे चारही उमेदवार आम्ही निवडून देऊ आणि चांगले कामं करणे आणि चांगलं त्यानं हे केलेले आणि पहिले पैकी केलेलेच आहेत कामं.
पराक्रम हे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य होतं. पराक्रम हे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य होतं, तर प्रज्ञा हे भीमरायाच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य होतं. पराक्रमाच्या तळपणाऱ्या तलवारीच्या जोरावर शिवरायांनी स्वराज्य खेचून आणलं. पराक्रमाच्या तळपणाऱ्या तलवारीच्या जोरावर शिवरायांनी स्वराज्य खेचून आणलं, तर पराक्रमाच्या तळपणाऱ्या लेखणीनं संविधान लिहून भीमरायाने जगात पराभव केला. म्हणून शिवरायाच्या स्वराज्याचे संरक्षण भीमरायाचे संविधानच करत आहेत, भीमरायाचे संविधानच करत आहेत. मित्र, परभणी शहर महानगरपालिकेची ही 2026ची निवडणूक 25 जानेवारीला पार होत आहेत. त्या अनुषंग
15 जानेवारी.
15 जानेवारीला या ठिकाणी संपत असून ही निवडणूकमध्ये की आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार खरोखर या देशाला फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा बाणा अजितदादाच्या रूपाने देशाला लाभलेला आहे. म्हणून इथला दलित, शोषित, पीडित, उपेक्षित, दुर्लक्षित, आलतीदार, बलतीदार, मजूर, शेतमजूर, महिला आणि अल्पसंख्याक यांना अजितदादाच्या राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, एक आहे विकास लंगोटे साहेब, दुसरे आहेत राहुल कांबळे साहेब, तिसरे आहेत इम्रान साहेब आणि चौथे आहेत इमरोज खान साहेब. यांना आपण बहुमतानं आंबेडकर नगरचे सर्व मतदान यांच्याच पाठीशीच राहतील अशी आम्ही सर्वांच्या वतीनं मी त्यांना ग्वाही देतो. आणि 16 तारखेला या परभणी शहर महानगरपालिकेमध्ये महापौर सुद्धा राष्ट्रवादीचाच होईल आणि सर्वच सर्वच माणसं राष्ट्रवादीचे निवडून येतील अशी या चौघालाही त्यांच्या स्वकर्तृत्वाची क्षितिजे पुढील काळात सतत विकसित आणि विस्तीर्ण हो अशी आंबेडकर नगराच्या वतीनं त्यांना अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.